होतात. खूप मोठी शोकांतिका आहे. असो, प्रत्येकाने वेळेचं बंधन पाळलं आणि दर रविवारी 8:30 वाजता स्वतःहून समाज हितासाठी मीटिंग जॉईन केली आणि मीटिंग जॉईन करून आपले विचार मांडले तर निश्चितपणे समाज एकत्रीकरणासाठी ती एक आनंदाची गोष्ट असेल. आपल्या समाजाचा आदर्श इतर समाजांनी घ्यावा अशा प्रकारचं कार्य आपल्या सर्वांच्या हातून होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपला समाज हा शिस्तबद्ध असला पाहिजे, व्यसनमुक्त असला पाहिजे, उच्च शिक्षित असला पाहिजे आणि मोठमोठ्या व्यवसायामध्ये त्यांनी पदार्पण केलं पाहिजे. अशा प्रकारचे उद्दिष्ट घेऊन आपण समाज बांधवामध्ये काम करीत आहोत. तर निश्चितच आपले राष्ट्रीय सरचिटणीस पोपटराव पवार यांचं नेहमी म्हणणं असतं की आपण ग्राउंड लेवलला काम केलं पाहिजे, सोशल मीडियाचा वापर कमी करावा आणि ग्राउंड लेवलला काम जास्तीत जास्त करावं, असं पोपटराव पवार आणि महादेव सातपुते साहेब यांचं नेहमी म्हणणं असतं. त्यानुसार आपण समाजामध्ये मिसळण्याचा प्रयत्न करत आहोत. समाजामध्ये आमूलाग्र बदल होत आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो की आपण जवळजवळ आता 7 ते 8 राज्यामध्ये मी संपर्कामध्ये आहे आणि त्यामध्ये अनेक बांधवांच्या संपर्कात आहे. खूप मोठा पॉझिटिव्ह थिंकिंग आपल्या सर्वांच्या माध्यमातून समाजामध्ये दिसून येत आहे. प्रत्येक जण आपल्या मुलांना उच्च शिक्षण देण्यासाठी काही ना काहीतरी उपाययोजना आखत आहे, ध्येय उद्दिष्ट निश्चित करत आहेत. लग्न झालेली मंडळी जी आपली आहेत त्यांनी सुद्धा त्यांचं एक उच्च ध्येय ठेवलेलं आहे. प्रत्येकाला असं वाटतंय की माझा स्वतःचा एक मोठा बंगला झाला पाहिजे, त्याबरोबर चारचाकी गाडी असली पाहिजे, मुलं हे उच्च शिक्षित असली पाहिजेत, मोठ्या उद्योग व्यवसायामध्ये ते पदार्पण केलं पाहिजे, UPSC MPSC मध्ये मोठे अधिकारी असले पाहिजेत. अशा प्रकारचं स्वप्न माझ्या संपर्कात असणारे संपूर्ण सर्वचे सर्व बांधव हे पाहत आहेत, याचा मला निश्चितपणे आनंद आहे. तर 31 मे रोजी आपण सर्वजण चौंडी या ठिकाणी अहिल्या मातेच्या दर्शनासाठी आपण जात आहोत आणि 31 मे रोजी जो तिथे त्या ठिकाणी जयंती महोत्सव आहे, त्या जयंती महोत्सवामध्ये आपण सर्वजण सहभागी होणार आहोत. तर सन्माननीय पोपटराव पवार यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार.
31 तारखेला जी अहिल्यादेवी जयंती 299वी जयंती, त्या निमित्तानं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आपल्या समाजाचे आजी माजी आमदार, मंत्रिमंडळातले काही मंत्री आणि आता लोकसभेला उभा राहिलेले काही खासदार सर्वजण या कार्यक्रमाला निश्चित उपस्थित राहतील, समाजाला मार्गदर्शन करतील. पण आता माझा वैयक्तिक माझा असा प्रश्न आहे की इंदापूर शहरात तालुक्याच्या वतीनं दरवर्षी 31 मेला सकाळी 10 ते 11 पुष्पहार घालणे आणि सर्व क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात, वकिली क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात समाजातील ज्या ज्या व्यक्तींनी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांचा अहिल्यादेवी इंदापूर तालुका अहिल्यादेवी उत्सव समितीच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार आयोजित करतो. मग हा कार्यक्रम आयोजित करत असताना चौंडीला साधारण 2 ते 3 वाजता मी इंदापुरातून निघतो. 4:30-5 वाजेपर्यंत दरवर्षी चौंडीत पोहोचतो. या आठवडे सरांना अनुभव आहे. पण आता एक वाटतंय की बाबा आपल्याला कार्यक्रम सालेवर उपस्थित राहता येणार नाही. 4-4:30 वाजेपर्यंत सालाबाद प्रमाणे दरवर्षी.